पुढे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करावं भारत माता की शिर्डीवरन संभाजीनगर करून तुमच्याकडे आलो त्या आवाजातच चालेल संपूर्ण रिसोर्ट हजरला पाहिजे भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की मा मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय राम, राम हर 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 हर, हर सातारकर महाराज की आता बर वाटत व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मी मागचे तीन महिने ज्यांच्या डोळ्यात डोळे मिळसू शकत नाही डोळ्यात डोळे मिळवू शकत नाही आणि त्यांना दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू शकलो नाही त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खाली मान आहे आणि आपल्या सर्वांच्या हृदयात ज्यांच्याकरता अत्यंत महत्वाचा आदराचं स्थान आहे असे माननीय अनंतरावजी देशमुख साहेब आपल्या पक्षाचे नेते आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे लाडके खासदार माननीय अनुभव मोत्रेजी मोत्र आपले आमदार श्यामबाऊ खोडेजी आमदार सईताई डहाकेजी आपले जिल्हाध्यक्ष श्यामबाबू बडेजी या संकल्प मेळाव्याचे आणि या संकल्प सभेचे प्रमुख ज्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं असे आमचे पक्षाचे नेते नकुलदाता देशमुखजी विजय माला आसनकरजी श्यामबाऊ उगलेजी अमृताताई देशमुख वामनरावजी देशमुख डॉक्टर राजू काळे राहुलजी तुपसांडे गजाननजी देवडे बाळासाहेबजी खरात पुरुषोत्तमजी चितलांगे सुरेशजी मुंडे गजानराव पाचारणे राजूभाऊ देशमुख वसंतराव विटणकर राजेशजी भारती मायाताई वाघमारे प्रदीपजी देशमुख अनेक मान्यवर खाली बसलेले आहेत ज्यांचा आज पक्षप्रवेश झाला अनेक मान्यवर या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी आमचे लाडके भाऊ या ठिकाणी आहे मी सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही त्याबद्दल क्षमा मागतो कारण माझी काही चूक नाही लिहून देणारची चूक आहे त्यांनी अर्धेत नाव का लिहिलं मला माहिती नाही आमच्या पियेला पूर्ण माहिती नाही इकडली म्हणून त्यांनी अर्धे नाव लिहिले खर तर मी तुमची मनापासून हृदयापासून क्षमा मागतो माफी मागतो मी बरोबर तीन वाजता येणार होतो मी रात्री शिर्डीला गेलो शिर्डीमध्ये मध्ये एक कार्यक्रम होता शनी शिंगणापूरला गेलो तिकडे माझ्या मुलीचा वाढदिवसाचा एक कार्यक्रम होता आज सकाळी लवकर निघालो पण आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रसाद नड्डाजी आज संभाजीनगरला आले आणि माझ्या मनात धडकीच भरली की मी जर दिवसभर मान्य नड्डाजी सोबत राहिलो कारण ते सात वाजेपर्यंत संभाजीनगरला आहे मान्य देवेंद्रजी संभाजीनगरला आहे राष्ट्रीय अध्यक्ष आल्यानंतर पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी राष्ट्रीय अध्यक्षासोबत राहावं लागतं हा नियमित प्रोटोकॉल आहे मी आल्यानंतर इथला जिल्हाध्यक्ष राव लागतो कारण मी प्रदेश अध्यक्ष आहे जिल्हाध्यक्षाला वाटतं की मी राहिलोच पाहिजे कारण तो प्रोटोकॉलच आहे पण मी माननीय नड्डाजींना एक विनंती केली की आमचे ज्येष्ठ नेते अनंतरावजी देशमुख साहेबांनी असा असा एक कार्यक्रम ठेवला आहे त्या कार्यक्रमाला मला जाण्याची परवानगी आपण द्यावी मला माननीय राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांचे कार्यक्रम सोडून मला जाण्याची परवानगी दिली आणि म्हणूनच मी या ठिकाणी आज रिसोर्टला पोहोचू शकलो खऱ्या अर्थाने माझ्या मनात होत पण त्या ठिकाणी थोडा उशीर झाला आज या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की रिसोर्ट मालेगाव मतदारसंघामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूतीनं पुढे जात आहे आज मला या ठिकाणी अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे एक कोटी पन्नास लाख सदस्य पूर्ण झाले एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी पार्टी आहे ज्या पार्टीला एक कोटी पन्नास लाख लोकांनी सदस्यता ग्रहण केली एक कोटी पन्नास लाख जनतेच्या मोबाईलवर वर आमचं आयकार्ड आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज एक कोटी बेचाळीस लाख लोकांनी सक्रिय सदस्यता नोंदवली सक्रिय सदस्य म्हणजे शंभर रुपये देऊन स्वतःहून पक्षाचं सदस्यत्व स्वीकारणे आणि याकरता एक कोटी बेचाळीस लाख कार्यकर्त्यांनी सक्रिय सदस्यता स्वीकारली आणि यामध्ये वाशिम जिल्हा ही खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाची सदस्य संख्या घेण्याकरता पुढे येतो आहे एवढंच नाही या महाराष्ट्रामध्ये एक लाख एकशे शहाऐंशी बुथवर भारतीय जनता पक्षाचे बूथ अध्यक्ष नियुक्त झाले एवढंच नाही तर बाराशे ऐंशी तालुक्यामध्ये आता तालुका अध्यक्ष आले आहेत लवकरच दोन तारखेपर्यंत आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष येतील आपलं संघटन पर्व चालू आहे आणि हे संघटन पर्व सुरू असताना मला नकुलजीनी म्हटलं अनंतरावजींनी म्हटलं एक आम्हाला रिसॉर्ट मध्ये आपला कार्यक्रम पाहिजे आहे ज्यातनं आमची संघटना आम्हाला या संघटन पर्वामध्ये मजबूत करायची आहे मुख्य प्रवाह आणायची आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला अभिमान आहे की माननीय अनंतराव देशमुखजींच्या नेतृत्वामध्ये आपण वर्ष म्हणजे मला अभिमान आहे की अठ्ठावीस वर्ष पद नसताना कुठली आमदार खासदार की घरातच नसताना तुमच्यासारख्या कार्यकर्त्याचं हृदय ज्या व्यक्तीने बांधून ठेवला आहे असं नेतृत्व या ठिकाणी अनंतराव देशमुखजी आहे भगिनींनो मी आधीच का म्हटलं आधीच म्हटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मान ही खाली आहे कारण मी आणि माननीय देवेंद्रजीनी हा शब्द दिला होता अनंतरावजी तुम्ही आपल्या संपूर्ण सोबत तुमच्या सर्वांसोबत भारतीय जनता पार्टीत प्रवेश करा माननीय अनंतरावजींनी आमचं म्हणणं ऐकलं दहा हजार लोकांचा मोठा मेळावा झाला वीस हजार त्या वर लोक होते मला वाटतं दहा हजार लोक येतील मी आलो त्या कार्यक्रमाला वीस हजार लोकांसहित भारतीय जनता पार्टीत अनंतरावजींनी नकुलनी आणि साऱ्यांनी प्रवेश केला अनंतरावजी आम्ही दोघही जण शेवटच्या क्षणापर्यंत ज्या दिवशी तारीख होती शेवटच्या दोन वाजेपर्यंत तुमचा फॉर्म भरण्याकरता आमच्या ए एबी फॉर्म होता शेवटी राष्ट्रीय अध्यक्ष यांनी मान्यता दिली होती की तुम्ही निर्णय करा पण महायुतीच्या राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्या त्या ठिकाणी सांगण्या योग्य नाही आहे कधी वेळ पडली तर नक्की सांगेल पण या ठिकाणी पावणे तीन वाजेपर्यंत माझ्या मनात होत की माननीय अनंतरावजी आपल्याला ए बी फॉर्म दिला पाहिजे मान्य देवेंद्रजीनी तर खऱ्या अर्थाने त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड नाराजी होती प्रचंड त्या ठिकाणी स्वस्त होती की ज्या व्यक्तीला आपण वीस हजार कार्यकर्त्यासमोर शब्द दिला आहे कारण महायुतीच्या राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्या काही सीट आपल्याला द्याव्या लागल्या शेवटी राजकारणामध्ये महायुती महत्वाची आहे आणि म्हणून आम्हाला मान्य अनंतरावजी शब्द पूर्ण करता आला नाही त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली क्षमा मागतो खऱ्या अर्थाने मी खऱ्या अर्थाने पक्षाचा अध्यक्ष म्हणून मान्य देवेंद्रजी आणि मी आपला शब्द पूर्ण करू शकलो नाही खरं तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं आपण एकशे एकोणपन्नास सीट लढल्या एकशे एकोणपन्नास पैकी पर एकशे बत्तीस आमदार झाले आपल्याकडे पाच आमदार वेगळे ज्याला आपण आपल्या पक्षाचा सहयोग हो दिलं रवी राणा आणि पाच लोक आपले निवडून आले एकशे सदतीस सीट आपल्या निवडून आल्या बंधू भगिनी आपलं सरकार आलं आणि आज तर माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार आपण सर्वांना निवडून दिलं अनुपला आपण निवडून दिलं एकीकडे एक महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं महायुतीचं सरकार आलं देवेंद्रजी आज मुख्यमंत्री आहेत एकनाथजी आणि दादा उपमुख्यमंत्री आहे आणि बघा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने राज्याच्या महसूल मंत्री पदावर माझी निवड झाली आहे बंधू भगिनी हा जर आशीर्वाद कुणाचा ता असेल अनंतरावजी देशमुख साहेबासारखे मोठे मोठे व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीत येऊन खऱ्या अर्थाने या पक्षाला मजबूत करण्याकरता ज्या ठिकाणी या वाशिम जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वांनी काम केलं आपल्या सर्वांच्या मेहनतीला आपलं सरकार आलं बंधू भगिनींनो आपल्या सरकारने जे शब्द दिले आहे आपल्या सरकारने सांगितलंय आप की आपल्या लाडक्या बहिणीची योजना जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत आपल्या लाडक्या ला बहिणीची योजना सुरू राहील आणि एकवीसशे रुपये महिना आपल्या लाडक्या बहिणीला देण्याची योजना जी आपल्या सरकारनं सुरू केलेली आहे पुढच्या काळामध्ये आपलं वचन आहे शेवटी आपण जेव्हा निवडून येतो तेव्हा जो संकल्पनामा दिलाय तो पाच वर्षा करताय पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काय काय करणार आहोत हे जनतेला शब्द दिलाय माननीय मान्य देवेंद्रजी आणि आम्ही भारतीय जनता पार्टी जाहीरनामा दिलाय आणि हा जाहीरनामा पूर्ण करण्याकरता आपण या ठिकाणी काम करणार आहोत काही लोक आता हे काँग्रेसवाले हे खूप कलाकार आहेत त्यांची हालत फार खराब झाली आहे नाना पटोले मशीनवर हारले बॅलेटवर जिंकले त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष मशीनवर हारला तुमच्याकडे एक ऍक्सिडेंट झाला काँग्रेस निवडून आली पण या ठिकाणी आता काँग्रेसचे हाल खराब आहे इतकी वाईट परिस्थिती महाविकास आघाडीची आहे की, की विधानमंडळामध्ये विरोधी पक्षनेताही सुद्धा काँग्रेस पार्टी देऊ शकत नाही इतके वाईट हाल काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्रामध्ये झाले आहेत खऱ्या अर्थाने लोकांशी बेमानी यांनी केली आहे सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हाच नारा काँग्रेस पार्टीचा होता म्हणून विदर्भामध्ये काँग्रेस पार्टीचा सुपडा साफ झाला आज आपलं सरकार आलं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने बघा परवा ज्या पद्धतीने सव्वीस अठ्ठावीस लोकांना त्या ठिकाणी निरपराध लोकांना मारून टाकलं आपण विचार करू शकता आमची बहीण आहे आमचा लहान मुलगा आहे त्याच्या समोर विचारताय तुम्हाला धर्म कोणता आहे हिंदू धर्म सांगता बरोबर गोळ्यानी छल्ली करून टाकलं एक परिवार जो परिवार पर्यटना करता फिरायला गेला त्या परिवाराला फिरायला जात असताना त्या परिवाराला पकडून त्या परिवाराच्या माणसाला आपल्या आई मुलांनी बायकोसमोर मारून टाकलं काय तो क्षण असेल खऱ्या अर्थाने असे षडयंत्र या देशाच्या वृद्ध होत असताना माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी कनखर निर्णय घेतला आता पाकिस्तान मधला एकही व्यक्ती भारत देशात राहणार नाही पाकिस्तान मधला एकही व्यक्ती भारत देशात राहणार नाही हा निर्णय माननीय मोदीजींनी घेतला अरे सिंधू करार बंद करण्याचा निर्णय घेतला पाकिस्तान मध्ये ते पाणी जातात ते भारतातून जात सिंधू नाहीचा आहे ते त्या ठिकाणी पाणी बंद करण्याचा निर्णय घेतला आणि यानंतर पाकिस्तानची कोणतेही संबंध भारत भारत ठेवणार नाही इतका कणखर निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदीजीने घेतला अनुप दादाला मत दिले नसते तर माननीय प्रधानमंत्री मोदीजी आज हा निर्णय घेऊ शकले नसते या देशाच्या रक्षणाकरता या राष्ट्राच्या कल्याणाकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संपूर्ण पाकिस्तानला बॅन करून टाकलं खऱ्या अर्थाने या देशाला मजबूत करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजी करताय एकीकडे देशाचं सरकार मोदीजी दुसरीकडे या राज्याचे नेते मुख्यमंत्री एकनाथ माननीय देवेंद्र फडणवीस जी हे डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात आलाय आहे आणि या डबल इंजिन सरकारची भूमिका आहे आमच्या लाडक्या बहिणीचा उल्लेख केला आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरूच राहणार आहे पण अनंतरावजी आम्ही ठरवलं आहे की, की पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याच्या शेतात एकही रुपयाचं वीज बिल येणार नाही शून्य वीज बिल शेतकऱ्याच्या शेतामध्ये येईल एकही रुपयाचं वीज बिल येणार नाही आणि सोबतच आपण ठरवलं आहे की नुसतं वीज बिल नाही पुढच्या तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना बारा तास दिवसाने वीज देण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकार करणार आहे दिवसाने बारा तास वीज देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे मंधू या ठिकाणी आपल्याला या महाराष्ट्रामध्ये महत्वाच्या पंचेचाळीस निर्णय आपण घेणार आहोत आपल्या सरकारने जो जाहीरनामा दिला होता तो जाहीरनामा आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि पुढच्या काळामध्ये आपलं सरकार तुमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार या महाराष्ट्राच्या हिताकरता काम करायचं आहे आणि म्हणून हे करत असताना आपल्या सर्वांना माझी विनंती आहे ज्या अठ्ठावीस वर्षापासनं तीस वर्षापासनं पस्तीस वर्षापासनं अनंतरावच्या मागे आपण आपल्या या परिवाराच्या मागे नकुलच्या मागे ज्या पद्धतीने आपण ताकद उभी केली आहे ही ताकद थोड्या अर्थाने विकासाची ताकद आहे आपल्याकडे मोदींचं सरकार आहे आपल्याकडे देवेंद्रचं सरकार आहे माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता या ठिकाणी तुमच्या समोर महसूल मंत्री म्हणून या विदर्भाला महसूल मंत्री पद अत्यंत महत्वाचं पद मान्य देवेंद्रजी आपल्या सरकारनी दिला देवेंद्रजींनी आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे नेते मोदीजी अमित भाई नड्डाजी आपल्या सर्व नेत्यांनी दिलेलं आहे आणि हे पद काही शोभेचं नाही आहे विदर्भातल्या वाशी मधल्या रिसोर्ट मधल्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याकरता भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करणार आहे आपलं सरकार काम करणार आहे त्यामुळं काळजी करायची गरज नाही काळजी करायची गरज नाही भारतीय जनता पार्टीचं डबल इंजिन सरकार एकीकडे अनुप धोत्रे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये लोकसभेच्या माध्यमातनं मोदींच्या सरकारच्या माध्यमातन माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी देशाकरता महाराष्ट्राकरता रिसोर्ट करता अकोल्याकरता ज्या योजना दिलेल्या आहेत त्या संपूर्ण योजना समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता अनु धोत्रे सारखा एक युवा तडपदार आमचा आमदार या ठिकाणी काम करतो आहे या ठिकाणी मला या ठिकाणी अभिनंदन आहे की श्यामभाऊ खोडे पहिल्यांदा आमदार झाले मी आता पंचवीसदा म्हणजे मला आता बावीस वर्ष झाले विधानमंडळामध्ये मला तर बावीस वर्ष झाले मी जेव्हा पहिल्यांदा विधानमंडळात गेलो तेव्हा अनंतरावजी तुम्हाला अभ्यास असेल पहिले तीन वर्ष विधानमंडळातली या ठिकाणी मजल्याची मंत्रालयाची इमारत गोल विधानमंडळ तीन तीन वर्ष चार चार वर्ष समजायला लागतात पण मला या ठिकाणी अभिमान वाटतो की ज्या दिवशी श्याम खोडे खोळे विधानसभेत निवडून आले त्यांनी सात मजल्याची संपूर्ण इमारत प्रत्येक टेबल टू टेबल जाऊन आपल्या मतदारसंघाच्या विकासाचं काम चालू केलं खऱ्या अर्थाने सच्चा इमानदार कार्यकर्ता या ठिकाणी निवडून आला असा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आज खऱ्या अर्थाने आपल्या समोर त्या ठिकाणी कोयनूरच्या सारख्या आहेत सहित निवडून आल्या आहेत मला वाटलं वाट होतं महिला आहेत महिला त्या ठिकाणी थोडा वेळ लागतो थो, विधिमंडळ त्या ठिकाणी पाहायला वेळ लागतो विधिमंडळ शिकायला वेळ लागतं मंत्रालय शिकायला वेळ लागतं पण आमच्या सहितईनी महाराष्ट्राच्या विधानमंडळात निवडून आल्याबरोबर मी विधानसभेमध्ये जेव्हा मंत्री म्हणून बसतो तेव्हा सरकारला प्रश्न उत्तर विचार लागतात आपला मतदारसंघ त्या ठिकाणी कुठे आहे आपल्या मतदारसंघाचे काम काय मला वाटलं सईताई काही दोन तीन वर्ष बोलणार नाही पण यावेळी विधानमंडळात सहित ज्या पद्धतीने वाशिम जिल्ह्याच्या आणि आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडले खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासारखं या ठिकाणी डाके आपल्या महिला आमदार त्या ठिकाणी आहे खऱ्या अर्थानं अशा कार्यकर्त्याला आपण निवडून दिला आहे मंजूर नो पुढचा काळ हा आपला काळ आहे मुदीजीनी मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केलाय दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपला देश जगातला सर्वोत्तम भारत करण्याचा निर्णय माननीय मोदीजींनी घेतलाय मोदीजींनी ठरवलाय जगातला सर्वोत्तम भारत देश होईल आणि या करता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी एकशे चाळीस कोटी भारतीयांना प्रचंड ताकदीने मजबूतीने पुढे नेण्याचा विचार केलाय आज नवीन एज्युकेशन पॉलिसी आली आहे महिलांना मजबूत करण्याकरता अनेक योजना आल्या आहेत त्याच्यात मी जाणार नाही पण खऱ्या अर्थाने मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आणि माननीय देवेंद्रजी निर्णय घेतलाय आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला विकसित वाशिमचा संकल्प केला विकसित रिसोर्टचा संकल्प केला आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो आहे अनंतरावजी तिकडं सईताई आहे तिकडं श्याम आहे आता इथे रिसोर्ट थांबलाय आणि मी राज्याचा महसूल मंत्री आहे मी पहिल्या मजल्यावर बसतो देवेंद्रजी सहाव्या मजल्यावर बसतात पहिल्या मजल्यापासून सहाव्या मजल्यापर्यंत संपूर्ण मंत्रालय अनंतराव तुमच्या पाठीशी आहे नक्की या ठिकाणी नकोल तुमच्या पाठीशी आहे पूर्ण मंत्रालय तुम्ही तर मला चारच काम सांगितले तुम्ही जर मला पन्नास जरी कामं सांगितले तरी रिसोर्टचा आमदार जरी भारतीय जनता पार्टीचा नाही आहे तरी तुम्हाला हे वाटणार नाही की रिसॉर्ट मध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही जेवढे काम तुम्ही सरकारला सांगाल ते कामं संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून कारण तुमचं कर्ज आमच्यावर आहे तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही आमदार करू शकलो नाही पण काळजी करू नका आनंदराव या ठिकाणी मला जिल्हाध्यक्ष जरी बोलले असतील पण मला देवेंद्रजी आणि मला सांगितलं देवेंद्रजींनी की महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये अनंतरावजी लवकरच आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये देशमुख साहेब तुम्ही ठरवाल तसं प्रतिनिधित्व गेल्याशिवाय राहणार नाही खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्रजींनी आपला, आपला दे। शब्द देवेंद्र दिला आहे आणि मला विश्वास आहे देवेंद्रजी फडणवीस असे व्यक्तिमत्व आहे आमच्या देवा भाऊ असा व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी ज्या परिवारला शब्द दिला असेल एखाद्या वेळी आम्ही लेट झालो असेल एखाद्या वेळी आम्ही लेट झालो असेल अनंतरावजी पण आपली गाडी कोणी थांबवू शकत नाही ही गाडी विधानमंडळात पोहोचल्याशिवाय राहणार नाही काही काळजी करायची गरज नाही कारण माननीय देवा भाऊ ने शब्द दिलाय आणि देवा भाऊचा शब्द कधी मागे येत नाही खऱ्या अर्थाने प्रचंड या ठिकाणी शक्तिमान आणि खऱ्या अर्थाने चौदा कोटी जनतेच्या रक्षणाकरता करता एक प्रचंड ताकदवान मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे आणि ज्यांना मी तर सांगतो अनंतरावजी तुम्हाला तो दिवस माहिती नाही आहे त्या साक्षी मी आहे जेव्हा पावणे तीन वाजले होते ए बी फॉर्म द्यायचा होता देवेंद्रजीच्या चेहऱ्याकडे मी बघितलं त्यांचा चेहरा फॉर्म भरताना त्यांनी फॉर्म भरला मी फॉर्म भरला पण आम्हाला काळजी तुमची होती पावणे तीन वाजता देवेंद्र चेहरा जर तुम्ही बघितला असता तुम्ही म्हटलं असतं देवा राहू द्या काही अडचण नाही आपण या ठिकाणी काही चिंता करू नका त्यांनी शेवटपर्यंत आपल्या अनंतरावजींना तिकीट देण्याचा पूर्ण प्रयत्न केला पण काही करण्याची गरज नाही आहे निश्चितपणे या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी मी आपला शब्द आम्ही पाडू आणि खऱ्या अर्थाने तुमच्या मनात आहे की रिसोड मतदारसंघालाही प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि एवढंच नाही तर पुढच्या काळातही रिसॉर्ट मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने विकासाची गंगा आपण या ठिकाणी आणणार नाही मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार आहे पण एवढंच सांगतो आज महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं आहे आणि या सरकारच्या माध्यमात आपल्या महसूल खात्याच्या मी अधिकारीला सांगणार आहे इथनं गेल्यावर सांगणार आहे महसूल खात्याच्या अधिकारला मी सांगणार आहे आमच्या एडीओ ला आमच्या तहसीलदारला प्रत्येक आठवड्यामध्ये कुठल्या नाही कुठल्या सर्कलमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी घेतलं पाहिजे पुढच्या काळामध्ये मला कुठलंही सरकार रिसोर्ट मध्ये या वाशी मध्ये असं चालणार नाही की ज्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी घ्यायचं आहे जिवंत सात बारा मोहीम या ठिकाणी करायची आहे या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व पानर रस्त्याला क्रमांक देऊन शेतकऱ्याचे पाधर रस्ते आपल्याला करायचा आहे मला हे माहिती आहे शेतकऱ्याच्या शेतात वीज असली पाहिजे शेतकऱ्याच्या शेतात पाणी असलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतात जाण्याकरता पक्का रस्ता असला पाहिजे याशिवाय शेतकरी कधी समृद्ध होऊ शकत नाही समृद्ध महाराष्ट्र करायचा असेल तर शेतकऱ्याच्या शेतात रस्ता असल्याशिवाय कारण शेतकऱ्याचा पोरगा पन्नास एकर जमिनीवर तो त्या ठिकाणी जायला तयार नाही कारण रस्ता नाही आहे तो चपराशाची नोकरी करायला तयार आहे पण शेतात जायला तयार नाही कारण रस्ता नाही आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतलाय की पुढच्या काळामध्ये सर्व शेत रस्त्याला आम्ही क्रमांक देणार आहोत जसे विलेज रोडला क्रमांक आहे जसे त्या ठिकाणी स्टेट हायवे आहे नॅशनल हायवे आहे प्रत्येक शेतीच्या रस्त्याला आम्ही क्रमांक देणार आहोत आणि प्रत्येक रस्ता बांधून घेण्यासाठी एका दिवशी नाही होणार पण आम्ही योजना सुरू केली आहे या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला शेत रस्ते बांधण्याचा आम्ही निर्णय करणार आहोत आणि हे शेत रस्ते झाल्यावर शेतकऱ्याची खऱ्या अर्थाने मजबूती या ठिकाणी परिवारला येणार आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जिवंत साथ बारा मोहीम असून शेतकऱ्याच्या शेतातला पाण्या रस्ता असो अशा अनेक निर्णय आपण महसूल खात्याच्या माध्यमात घेणार आहोत आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण चित्र बदलने काम आपण पुढच्या काळात करणार आहोत या ठिकाणी मी एवढंच सांगेल की या ठिकाणी तीन मागण्या महत्वाच्या नकुल जी आपण केल्या पहिली मागणी आपण केली या ठिकाणी कोर्टाची बिल्डिंग तर मंजूर झाली पण कोर्टाच्या निवासाकरता दोन एकर जागा या ठिकाणी आपल्याकडे नाही आहे म्हणून त्या ठिकाणी तयार होत नाहीये मी तातडीनं पुढच्या आठवड्यात मंत्रालयात बैठक लावेल आणि दोन एकर जागा आपल्या कोर्टाकरता मी मिळून दिल्याशिवाय राहणार नाही आपण मला हे सांगितलं आहे या ठिकाणी हे जो कार्यालय तीन दिवसातलं पाहिजे मी या आठवड्यामध्ये तुमचा आदेश काढून देतो तीन दिवस एजीओ कार्यालय रिसोर्ट मध्ये राहण्याशिवाय राहणार नाही तू मला सांगितलं कुंभार समाजा करता या ठिकाणी जागा मिळाली पाहिजे ती जागा आपण मिळून देण्याचा प्रयत्न करू आणि या रिसोर्ट शहरातल्या नगरपालिकेमध्ये जे मध्ये राहणारे लोक आहे त्या संपूर्ण लोकांना पट्टे वाटप करण्याकरता मी त्या ठिकाणी स्वतः पुढाकार घेऊन पट्टे वाटप करण्याकरता मी आल्याशिवाय राहणार नाही आपण काळजी करू नका अनंतरावजी तुम्ही जे जे काही सांगितलं असाल ते संपूर्ण नकुलजी आपण काळजी करू नका मी तर नकुलला म्हटलंय प्रत्येक मंगळवारी बुधवारी तू मंत्रालयात आलं पाहिजे आणि संपूर्ण मंत्रालय आमदारासारखं फिरून त्या ठिकाणी पूर्ण विकास घेऊन गेला पाहिजे या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने नकुलला सांगतो प्रत्येक मंगळवारी बुधवारी ना आमदार नाही तर आज काय झालं इथे लिहिलं असेल तर गाडी लेट होऊ शकते रोकू नाही शकत अनंतर इथे लिहिलं असेल ना गा, गाडी लेट होते रोकत नाही शकत बघा तुम्ही विचार करा मला दोन हजार चौदा मध्ये मंत्री होतो दोन हजार चार ला आमदार झालो मी दहा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये होतो लहान होतो फार मला आमदार केलं पक्षाने आणि दोन हजार एकोणीस ला सांगितलं पक्षाने मी मंत्री असताना सांगितलं पक्षाने ऊर्जा मंत्री होतो पक्षाने सांगितलं निवडणूक लढायची नाही मी थांबून गेलो अनंतराव सांगितलं एक कार्यकर्त्यांनी तिकीट द्या छोट्या कार्यकर्त्यांनी तिकीट दिली श्याम आज बघा मी पक्षाच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी दिली आणि आज बघा माझ्यासारखा छोटा शेतकऱ्याचा महसूल मंत्री होऊ शकतो हे भारतीय जनता पार्टीतच होऊ शकत दुसऱ्या पक्षामध्ये होऊ शकत नाही एका चहाच्या टपरीवर काम करणारे एक बघा एक चहाच्या टपरीवर काम करणारे माननीय प्रधानमंत्री मोदीजी आज देशाचे पंतप्रधान झाले चहाच्या टपरीवर काम करणारा एक कार्यकर्ता छोटा आज देशाचे पंतप्रधान म्हणू शकले आणि त्यामुळे काळजी करायची नाही आमच्या लाडक्या बहिणींनो तुम्ही ज्या भावने करता आलाय की नकुल दादाचं काही ना काही चांगलं झालं पाहिजे मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो मान्य देवेंद्रजी आपल्या सर्वांच्या भावना पूर्ण करतील आणि आपल्या देशमुख परिवाराला ज्या परिवाराने संपूर्ण जीवन समाजाच्या शेवटच्या व्यक्ती करता अनंतरावजींनी स्वतः करता कधीच काही मागितलं नाही नकुलने कधी काही मागितलं नाही नकुल, नकुल जेव्हा जेव्हा माझ्याशी बोलला फोनवर तेव्हा एकच सांगितलं माझ्या मतदारसंघातल्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता मला काम करायचं आहे आणि म्हणून मला बळ पाहिजे आहे हीच गोष्ट नकुलने मला मांडली कधी त्यांनी आपलं स्वतः करता हे आजकाल तर लोक जशी सत्ता आली तशी कॉलेज शाळा हे ते इंजिनिअरिंग कॉलेज बी कॉलेज बी कॉलेज काय काय मागतात फार्मसी कॉलेज मागतात नाही तर मग नर्सिंग कॉलेज तरी द्या म्हणतात नाही शेवटी दारूचं दुकान तरी द्या म्हणतात नाही तर बीअर बार तरी द्या म्हणतात सरकार आलं का बिअर बार आला सरकार आलं का दारूचं दुकान आलं सरकार आलं की शाळा आली इंजिनिअरिंग कॉलेज आले पण मला अभिमान आहे सातारकर समोर सांगतो कधी देशमुख परिवारांनी कधी या ठिकाणी वाईट व्यसनाचे आणि हे जे धंदे आहे हे कधीच सांगितलं नाही मला सांगितलं माझ्या मतदारसंघातल्या समाजाच्या सत्ता ही साधन आहे सत्ता, सत्ता ही कुलपाची चाबी आहे ही चाबी आमच्या मतदारसंघाला तुम्ही उडून द्या आणि आमच्या जनतेचं कल्याण करा एवढंच या ठिकाणी माननीय अनंतरावजी सांगितलं सातारकर महाराजाच्या या अदृश्य रूपाने मी तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थाने या भागातल्या जनतेचं या ठिकाणी समाधान करण्याकरता निश्चितपणे मान्य देवेंद्रजी योग्य निर्णय घेतील मी, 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 मी या ठिकाणी जबाब आणि मी जमानतदार आहे देवेंद्रजीला निर्णय करायचा आहे पण मी जमानतदार आहे मी तुम्हाला जमानत घेतली होती आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने पूर्ण ताकद या रिसोर्ट मतदारसंघाला देईल आणि तुम्ही जेव्हा जेव्हा सांगाल जेव्हा जेव्हा सांगाल अनंतरावजी रिसोर्ट मतदारसंघामध्ये तुमचा एक प्रवास पाहिजे आहे महसूल मंत्री म्हणून तुम्हाला यायचं आहे तुम्ही जेव्हा जेव्हा सांगाल तेव्हा या मतदारसंघामध्ये मी स्वतः येईल काही काळजी करू नका देवेंद्रजी नाही सांगेल आपल्या या मतदारसंघात गेलो पाहिजे आणि आमचं संपूर्ण प्रशासन महसूल प्रशासन असो की पोलीस प्रशासन असो अनंतरावजी तुम्ही समाजाच्या कल्याणाकरता कुठलंही काम सांगा आमचं महसूल प्रशासन या ठिकाणी पूर्ण वेळ तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे येऊन संपूर्ण काम मार्गी लावून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो माझ्यासोबत अजय अग्रवाल जी कालपासना त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो खऱ्या अर्थाने तुम्ही दोन वाजतापासून आल्या तुमच्या या संकल्पाला मी नतमस्तक होतो आणि या संकल्प यात्रे संकल्प करा या संकल्पामध्ये संकल्प करा या संकल्प सभे संकल्प करा किमाना अनंतरावजी मानून नकुलजीच्या नेतृत्वामध्ये तु प्रचंड ताकद या रिसोर्ट मतदारसंघात आपण लावू आणि हा मतदारसंघ पुढच्या काळामध्ये प्रचंड ताकदीने आपण जिंकू एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीची गोष्ट या ठिकाणी निघाली आहे सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा आपण लावल्याशिवाय राहणार नाही एवढंच वचन मी अनंतरावजी तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद साहेब आपल्या या बहुमूल्य मार्गदर्शनाबद्दल आणि आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी गजाननरावजी लाटे साहेब